चंदगडच्या शाश्वत विकासाला गती देणार आमदार शिवाजीराव पाटील. नांदवडे–शेवाळे, कोनेवाडी, आसगाव येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. चंदगड विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास घेऊन सातत्याने काम करत आहे. राजकारण न करता केवळ विकास आणि मतदारसंघाचा विचार माझ्या डोक्यात आहे. त्यासाठी मी सातत्याने प्रत्येक आठवड्यात 4 दिवस मतदारसंघात आणि 2 दिवस मंत्रालयात जाऊन मतदारसंघाचा शाश्वत विकास करण्यासाठी धडपडत आहे, असे प्रतिपादन आमदार शिवाजी पाटील यांनी ग्रुप ग्रामपंचायत नांदवडे–शेवाळे परिसरातील नागरिकांच्या दीर्घकालीन विकास स्वप्नांना उभारी देणारी 1 कोटी 19 लाखांच्या विविध विकास कामांचे शनिवारी भूमिपूजन करून ते बोलत होते. गावातील श्री माऊली मंदिरासमोर तसेच प्राथमिक शाळा नांदवडे येथे हा सोहळा पार पडला. या विकासामध्ये विविध शासकीय योजनातून मिळालेला मोठा निधी मंजूर झाला असून त्यामध्ये शैक्षणिक विकास जिल्हा वार्षिक योजना 2025-26 मधून प्राथमिक शाळेसाठी 70,35,000 निधी मंजूर आहे. तर बालविकास व पोषण विभागासाठी आमदार स्थानिक डोंगरी विकास योजनेतून नवी अंगणवाडी बांधकामासाठी 12,65,000चा निधी मंजूर आहे. तसेच ग्रामसुविधा यासाठी मातोश्री ग्राम समृद्ध शेत पानंद रस्ते योजनेतून 18 लाखाचा निधी मंजूर आहे. त्याचबरोबर दलित वस्ती सुधार योजनेतून 8,50,000 निधी मंजूर आहे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना 2025-26 मधून 10 लाख निधी मंजूर आहे. यावेळी शांताराम पाटील, दीपक पाटील, सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, विशाल बल्लाळ, अशोक कदम, संजय गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळा कमिटी अध्यक्ष संपत पेडणेकर, उपाध्यक्ष माधवी गावडे यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांचे स्वागत केले. यावेळी सरपंच राजेंद्र कांबळे, सुधाकर पाटील, नामदेव कांबळे, भरत पाटील, सखाराम कुटरे यांच्यासह गावातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, भाजपा बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, सुपर वॉरियर्स व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच आसगाव येथे 65 लाख तर कोनेवाडी येथे विकास कामांचे भूमिपूजन आमदार शिवाजीराव पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी विविध संस्था, शाळा, ग्रामस्थ यांची विचारपूस करून आढावा घेतला.